Maharashtra त पुन्हा एकदा सत्ता संघर्ष शिगेला पोहोचतोय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि आता mumbai आणि ठाणे कोणाच्या ताब्यात येणार या निर्णायक लढाईकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. mumbai महापालिकेवर दीर्घकाळ राज्य केलेल्या ठाकरे गटाला भाजपने हटवण्याची रणनीती आखली आहे. udhavthackery यांच्यानंतर आता भाजपने एकनाथ शिंदेंवरही डोळा ठेवला आहे. म्हणजेच डबल कोंडीचा प्लॅन. सूत्रांच्या माहितीनुसार amitshah यांच्या भेटीत शिंदे यांनी mumbai त एकशे सात जागांची मागणी केली, पण भाजपकडून कोणतीही हमी मिळाली नाही. उलट भाजपने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा विचार सुरू केला आहे. ठाणे महापालिका म्हणजे एकनाथ शिंदेंचा गड, पण आता तिथेही भाजपचे प्रयत्न सुरू झालेत. मंत्री गणेश नाईक यांना बळ देत शिंदे गटावर कुरघोडी सुरू झाली आहे. नगरसेवकांना आकर्षित करण्याचे प्रयत्न सुरू झालेत. हे सगळं पाहता स्पष्ट होतंय, भाजप ठाकरे गटाबरोबरच शिंदे गटालाही कोपऱ्यात खेचण्याचा डाव खेळतंय आणि हे यशस्वी झालं तर Maharashtra च्या राजकारणाचा चेहरा पुन्हा एकदा बदलू शकतो. mumbai आणि ठाणेच्या राजकारणात येत्या निवडणुकांमुळे स्फोटक स्थिती निर्माण झाली आहे. राजकीय समीकरणे नव्यानं जुळत आहेत. आता पाहावं लागेल महापालिकेवर कोणाचा भगवा फडकवतो, भाजपाचा की ठाकरे गटाचा की शिंदे गटाचाही बळी पडतो. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.